मित्रांनो, नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती मी गौरव चांदा तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जे आपले सांगली सिटी बघा, या सांगली सिटीमधील जेवढे काही BAMS चे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजचं काय कट ऑफ गेलंय दुसऱ्या राऊंडसाठी आणि काय असू शकतो तुमचं तिसऱ्या राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करायचे, कारण इथून पुढील जे काही नवीन अपडेट असतील विद्यार्थी मित्रांनो ते तुमच्या या ठिकाणी मिस होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितले नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती आपण बघा खूप साऱ्या सिटीचे कट ऑफ सांगितले, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगरचं सांगितलंय, मुंबईचं सांगितलंय, ओके, पुणेचं सांगितलंय, त्यानंतर नाशिक, कोल्हापूर, अहिल्यानगर, जळगाव. तुम्ही जर ह्या सिटीचे कॉलेजेसचे कट ऑफ बघितले नसेल तर नक्की बघायचंय, जेणेकरून तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला कुठं सीट भेटू शकेल याचा तुम्हाला या ठिकाणावर काही एक अंदाज येईल मित्रांनो. ओके, चला तर मग आपण आता वेळ न वाया घालता आपल्या या व्हिडिओला स्टार्ट करूया. तत्पूर्वी जर तुम्हाला परफेक्ट लिस्ट हवी विद्यार्थी मित्रांनो, ओके, CAP Round 3 साठी तर तुम्ही आमच्यासोबत जॉईन करू शकता. आता आमची लिस्ट कशी असणार थोडक्यात मी तुम्हाला तेही दाखवतो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी अंदाज येईल का तुमचा नंबर कुठे लागू शकतो, कोणत्या कॉलेजसाठी लागू शकतो, कोणत्या कोर्ससाठी लागू शकतो, ते तुम्हाला कसं कळणार, कशी असते आमची लिस्ट, या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवून देतो. ओके, तर बघा MBBS BDS चा आपला तिसरा राऊंड झाला होता बघा. ओके, तर तिसऱ्या राऊंडसाठी विद्यार्थ्यांना आम्ही अशी लिस्ट बनवून दिलेली होती. सगळे टॉप रँकिंग वाईज कॉलेजेस आहे बघा. यामध्ये बघा जे आपली कॅटेगरी असेल बघा, तुमची जे XYZ category असेल, जसं की open, OBC, EWS, VJ, NTC, NTB, NTD, SCBC, SC, ST, या कॉलेजला सेकंड राऊंडला कॅन्डिडेटला किती ऑल इंडिया रँकवरती सीट अलॉटमेंट झालेली आहे. ओके, आणि थर्ड राऊंडला तुम्हाला लगेच अंदाज येतो का आपला इथं इथं नंबर लागू शकतो, कारण विद्यार्थी मित्रांनो आता शेवटचा राऊंड आहे, तिसरा राऊंड, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना अगोदर कॉलेज भेटला असेल त्यांच्यासाठी हा शेवटचा राऊंड आहे. कारण जर तुम्हाला अगोदर कॉलेज भेटला असेल, तुम्ही जर कुठे जॉईन असाल तर तुम्ही स्ट्रे वेकेन्सी राऊंडला एलिजिबल नसणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो आता तिसऱ्या राऊंडमध्ये जर सीट भेटली तर तुम्हाला ती घ्यावीच लागणार. ओके, तर त्यासाठी काय करायचं आता परफेक्टपणे या ठिकाणी काय करायची, काउन्सिलिंग करायची. जर जॉईन करायचं असेल तर 9699907700 या नंबरवरती मेसेज करू शकता आणि जॉईन करू शकता. आता सर्वात पहिले वसंतदादा पाटील आयुर्वेदिक कॉलेज आहे बघा सांगलीचा, या कॉलेजचं काय कट ऑफ गेलंय सेकंड राऊंडला, काय असू शकतो तुमचा एक्सपेक्टेड कट ऑफ, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन या ठिकाणी लाईक करायचे. तर ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली बघा 1,06,301 वरती, OBC ला अलॉटमेंट झालेली बघा 1,16,130 वरती, EWS ला ओपन कोट्यामधून अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो 1,28,710 वरती, विजयला जी अलॉटमेंट झालेली तुमची 1,36,171 वरती, SEBC ला अलॉटमेंट झाली तुमची 1,78,053 वरती, NTB ला अलॉटमेंट झालेली बघा 1,71,399 वरती, NTC ला या ठिकाणी अलॉटमेंट झालेली 1,09,540 वरती. ओके, NTD ला या ठिकाणी अलॉटमेंट झालेली सेकंड राऊंडला 1,12,459 वरती, SC ला या ठिकाणी 2,14,926, ST ला जी अलॉटमेंट झालेली 4,18,125. आता विद्यार्थी मित्रांनो, हा झालाय तुमचा कॅप राऊंड 2 चा कट ऑफ, कॅप राऊंड 2 चा कट ऑफ. ओके, आता मग एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो कॅप राऊंड 3 साठी? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुमची रँक जवळपास इथपर्यंत येत असेल किंवा याच्यापेक्षा थोडी जास्त येत असेल मित्रांनो, ओके, याच्यापेक्षा थोडी जास्त येत असेल तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला वसंत दादा पाटील कॉलेज हा भेटू शकतो. म्हणजे वसंत दादा पाटीलला जर ऍडमिशन घ्यायचं तर या रेंजमध्ये काय लागणार, तुमच्या कॅटेगरीवरून तुमची रँक लागणार आहे. ओके, नेक्स्ट कॉलेज बघून घेऊया आपण. ओके, अण्णासाहेब डांगे आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज सांगलीचा आहे बघा, आष्टा सांगली. ओके, ओपन साठी अलॉटमेंट झालेली आहे 1,57,027 वरती. ओके, सॉरी 1,05,000, सॉरी 1,57,027 वरती काय झालेली या ठिकाणी अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो. ओके, ओबीसी साठी अलॉटमेंट झाली 1,65,706, EWS ला अलॉटमेंट झालेली तुमची 1,33,780, विजयला अलॉटमेंट झालेली मित्रांनो 1,60,088 वरती, SEBC ला अलॉटमेंट झालेली 1,69,694 वरती, NT ब ला कुठलीही अलॉटमेंट झालेली नाही मित्रांनो. ओके, NTC ला अलॉटमेंट झालेली बघा तुमची या ठिकाणी 1,62,052 वरती, NTD ला अलॉटमेंट झालेली बघा 1,63,318 वरती. ओके, SC साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 2,55,865 वरती, आणि ST ला अलॉटमेंट झालेली 4,43,173 वरती. ओके, त्यानंतर नेक्स्ट बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण नेक्स्ट कॉलेज शिवगंगा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मिरज सांगलीचा कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली तुमची 3,33,774 वरती, ओबीसी ला जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 3,46,863, EWS साठी अलॉटमेंट झालेली 3,30,485, विजयला अलॉटमेंट झालेली बघा 3,76,989 वरती, SEBC ला अलॉटमेंट झालेली बघा 3,45,002 वरती. ओके, त्यानंतर NT ब साठी अलॉटमेंट झालेली विद्यार्थी मित्रांनो तुमची या ठिकाणी, ओके एकच मिनिट, NT ब साठी अलॉटमेंट झालेली बघा 3,41,290 वरती, NTC साठी अलॉटमेंट झालेली 3,36,210 वरती, NTD ला अलॉटमेंट झालेली 3,21,984, SC साठी अलॉटमेंट झालेली बघा 3,68,523 वरती, ST साठी अलॉटमेंट झालेली आहे 5,79,271 वरती. ओके, नेक्स्ट कॉलेजचं बघून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी बघा IRP आयुर्वेदिक महाविद्यालय इस्लामपूर, ओके, इस्लामपूरचा कॉलेज बघा सांगलीचा. तर या ठिकाणी ओपनच्या विद्यार्थ्याला 2,03,400 वर अलॉटमेंट झाली. ओबीसीच्या कॅन्डिडेटला 2,18,167 वर अलॉटमेंट झाली. EWS साठी अलॉटमेंट झालेली 1,92,947. VJ साठी या ठिकाणी 2,00,449. SCBC साठी या ठिकाणी 2,29,872. NT ब साठी या ठिकाणी 2,01,204. NTC साठी 2,13,926. ओके, NTD साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 2,13,610. SC साठी अलॉटमेंट झालेली 2,90,293 आणि ST साठी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 5,99,000, सॉरी, 5,09,900 वरती. ओके, शांताबाई शिवशंकर, ओके, आयुर्वेदिक कॉलेज सांगलीचा आहे बघा. यासाठी जे ओपन कोट्यातून अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 3,01,872 वरती. ओबीसी साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 3,29,298. EWS साठी या ठिकाणी 3,09,699. VJ साठी अलॉटमेंट झालेली बघा या ठिकाणी 3,36,951. SCBC साठी अलॉटमेंट झाली 3,34,312. NT ब साठी अलॉटमेंट झालेली 3,07,062 वरती. NTC साठी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 3,22,640 वरती. NTD ला कुठलीही अलॉटमेंट झालेली नाहीये. SC च्या कॅन्डिडेटला 3,52,417 वरती झालेली आणि ST च्या कॅन्डिडेटला 5,74,230 वरती या ठिकाणी काय झालेली मित्रांनो, अलॉटमेंट झालेली आहे. आता नेक्स्ट राऊंडचं, सॉरी, नेक्स्ट कॉलेजचं बघूया आपण. Okay, Shobha Ayurvedic Medical College and Hospital Sangli. Okay, यासाठी जी अलॉटमेंट झालेली ओपनला 3,52,531 वरती झालेली मित्रांनो. ओबीसी साठी 3,66,084, EWS साठी 3,27,920, VJ साठी या ठिकाणी अलॉटमेंट झाली 3,83,133, SCBC साठी अलॉटमेंट झाली 3,72,897 वरती. NTB साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 4,05,864, NTC साठी अलॉटमेंट झालेली 3,60,773, NTD साठी कुठली अलॉटमेंट झालेली नाहीये. SC साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो 3,81,751 आणि ST साठी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी 5,90,370 वरती. ओके, नेक्स्ट बघूया बघा आपण STGC Trust RR Patil Homeopathic Medical College आहे बघा. होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचं तुम्हाला आपल्या नेक्स्ट स्टेप अकॅडमी या युट्यूब चॅनलवरती सांगलीचे सर्व कटऑफ आपण देऊ. ओके, तर यासाठी आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळे सांगली या सिटीमधील आयुर्वेदिक कॉलेज सगळे कव्हर केलेले मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे सांगलीचे BHMS चे जे कॉलेजेस आहे त्यांचं कट ऑफ तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमीवरती भेटणार आहे आणि आयुर्वेदिक कॉलेजचे नेक्स्ट स्टेप महाराष्ट्र या युट्यूब चॅनलवरती भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट स्टेप अकॅडमीवरती जायचे, BHMS चे कॉलेजेसचे काय बघायचे या ठिकाणी कट ऑफ बघायचे. माहिती जर आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लाईक करायचे, तुमच्या मित्रांना शेअर करायचे आणि जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करू शकता.
तिसऱ्या राऊंडसाठी 999 मध्ये जॉईन करू शकता. परफेक्ट लिस्ट या ठिकाणी बनवून दिली जाईल. नंबर आहे बघा 9699907700. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.